राम राम शेतकऱ्याच्या वाघांनो, तर आज बोलणार आहे नाद करती काय शेतकऱ्याचा, तर ह्याच डायलॉगवरून बोलणार आहे मी. तर मित्रांनो, हा व्हिडिओ बनवायचं कारण हे, शेतात काम असल्यानंतर असा फोन येतो की आज शनिवार आहे, आम्हाला आम्हाला जे की उद्या रविवार आहे, तर आम्हाला आजचे पैसे लागणार आहे, मजुरांना पैसे द्यायचे. तर मजुराचा फोन येतो शेतकऱ्याला. फोन आल्याच्यानंतर रविवारी बँक बा बंद असल्यामुळे शेतकऱ्याला जावं लागतं बँकमध्ये. बँकमध्ये गेल्यानंतर डायरेक्ट कपडे न बदलता गाडी घेऊन डायरेक्ट बँकेमध्ये शेतकरी जातो, तालुक्याला जातो किंवा केंद्राला जातो, म्हणजे जवळपास बँक असते एस बी आय बँक. तर तिथे गेल्यानंतर असे कपडे पाहिल्यानंतर आश्चर्यचकित होतात माणसं. बँकेवाल्याच्या हातात पुस्तक देतो की मला एवढे एवढे पैसे काढायचे, पन्नास हजार रुपये काढायचे मला, आणि मला पन्नास हजार रुपये काढल्याच्या नंतर तर तिथले लोक तुझ्या खात्यात एवढे पैसे असतील पण का, तुझे कपडे पाहून वाटत नाही आहे तालुक्याला गेल्यावर, तुझे कपडे फाटके भरलेले चरलेले, तू भिकारी वाटतोय. तर हीच इज्जत शेतकऱ्याची काढता. शेतकऱ्याने बँक बँक मॅनेजर जवळ गेला, जिकडे कॅश भेटते तिथं त्याने चेक भरला की मी आता पन्नास नाही तर आता मी दहा लाख रुपये बँकेतून काढणार आहे, तर बघा. तर त्यांनी चेक चेक लिहिला आणि दिला. तर तेच पैसे त्यांनी बँकेमधून दहा लाख रुपये काढले आणि ते बँकेतून पैसे काढल्यानंतर सगळ्यांचे डोळे तैट होऊन राहिले. तर शेतकऱ्याचा इज्जत उतरवली आणि शेतकरी तिथेच म्हटला, नाद करतो काय. हीच इज्जत शेतकऱ्याने त्या माणसांची उडवली. कारण की शेतकऱ्यापाशी इतका टाईम नसतो बँकेत गेल्याच्या नंतर कपडे बदलणं हे बदलणं, कारण की लगेच बँक बंद होऊन जाते मित्रांनो. बा शनिवारी काहीतरी हाफ डे असतो ना बँकेला, तर त्याच्यामुळं मी हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश घेतला. आणि मित्रांनो, काही गर्ल्स असे असतात की शहरामध्ये समजा एखादा शर्ट फाटका आहे, तो कुडा कचरा जमा करतोय, त्याची पण इज्जत उतरवतात. तर मित्रांनो, आज जे भिकारी आहे ना शहरातले, ते आयफोन वापरताय. खोटं वाटत असेल माझं, पण खरं आहे. कोणाची कपडे पाहून इन्सल्ट करू नका, कारण की कोरोनाच्या काळात पण जे घरी बसून खात होते ते दुधाला विष मानायचे, त्याच विषाचं ते सकाळपासून सुरुवात करतात. हे शेतकऱ्यांनीच शेतकऱ्यांनीच पिकवलेलं आहे सगळं खाद धान्य तुमच्यामुळं, त्याच्या शेतकऱ्यामुळंच आलेलं आहे. शेतकऱ्याने पिकवलंच नसतं तर इतकं देशाला पुरलं नसतं. तर मित्रांनो, तर मी काय बोलतोय समजत असेल तुम्हाला, कारण की शेतकऱ्याची इन्सल्ट करता तुम्ही. असा हातगाडीवरला हे काय म्हणतात त्याला कोट घातलं म्हणून तुम्ही जज नाही झाले. स्वतःला जज नका समजू, कारण की हा जो शेतकरी आहे ना अख्ख्या देशाचं पोट भरतो, अख्ख्या जगाचं पोट भरतो, याला पोशिंदा म्हणतात. शंभर रुपयाचा कोट घालून तुम्ही म्हणजे घाण कपडे असले म्हणजे त्याची इन्सल्ट इन्सल्ट करता, हे करू नका. एक ना एक दिवस मागात पडेल हे मी सांगतो. कारण की शेतकऱ्याची इन्सल्ट जर केली ना तर भारीच तुम्हाला मागात पडेल. तर मित्रांनो शेतकऱ्याची इन्सल्ट करता, अहो फक्त खर्चाला टाईम नाही हो शेतकऱ्याला, बाकी काही नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. नाद करती काय यावाच लागतंय. गोडाऊनमध्ये माल पडलेला आहे, फक्त कोणी टक्कर देऊ नका. चला भेटूया पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय किसान.